नमस्कार भावानो, थंबनेल बघून विषय तुमच्या ध्यानात आलाच असेल। काल सातेवाडीचं मैदान झालं। त्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आणि बकासूर बरोबर आपशिंकरांचा चित्र्या होता। चित्र्या आणि बकासूर त्या मैदानामध्ये तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचा सामना निकाल झाला। तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचे मानकरी झाले। गाडी बकासूरची गुलालात असताना सुद्धा युट्यूब वरती अशा भरपूर व्हिडिओ येतात की बकासूरला ठोकला, बकासूरला हे झालं, बकासूरला ते झालं। बरं, नक्की ठोकला कोणी? गाडी जर गुलालात नसती तर एक गोष्ट वेगळी होती। तरी तुम्ही एक विचार करा, सर्व नंदी आपलेच आहेत। अशा काहीही जे नवीन युट्यूबर आहेत काय पण अफवा उठवतात। बैलगाडी क्षेत्र ह्याच्यामुळे तर खराब होत चालले आता नाव। काय पण अफवा उठवू नका। कोणीही कोणावर नाराज झालेलं नाही। बकासूरवर देखील कोणीही नाराज झालेलं नाही। सर्जा आणि बादलची गाडी, सर्जा सुद्धा आपलाच आहे, बादल सुद्धा आपलाच आहे। बाकीचे जे नंदी गुलालात होते आणि ज्या नंदींचा पराभव झाला ते नंदी सुद्धा आपलेच आहेत। काहीही कमेंट कुणीही करू नका। बकासूर प्रेमी सुद्धा नाराज होतात आणि सर्जा प्रेमी सुद्धा नाराज होतात। सर्व नंदी एकसारखेच आहेत आणि आपलेच आहेत। त्यांच्या मालकांचं सुद्धा कोणाची नाराजगी नाही। तर काहीही व्हिडिओ बनवून तुम्ही उगाच अर्थाचा अनर्थ करत जाऊ नका। थोड्याशा व्ह्यूज साठी पूर्ण महाभारत उभं राहतं परत। कोण कोणाला काय बोलल, कोण कोणाला काय बोलल, पण सर्वांनी एक समजून घ्या, आत्ताच्या कालच्या मैदानात काहीच विषय नाही। बकासूरची गाडी सुद्धा गुलालात होती आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा ह्या सर्जाच्या गाडीनं एक नंबर केला आणि आपल्या बकासूरच्या गाडीनं तिसरा आणि चौथा क्रमांक केला। सामना निकाल झाला। दोन्हीही मालक खुश आहेत आपापल्या नंदीवरती। आणि असं काय नसतं की प्रत्येक मैदानात बकासूरचाच एक नंबर आला पाहिजे, कधी मागं पुढं होत राहतं। त्यामुळं बकासूर प्रेमी सुद्धा कधीच बकासूरवर नाराज होत नाहीत। जरी बकासूरची गाडी गुलालात राहिली नाही तरी नाराज होत नाहीत। आणि सर्जाचे प्रेमी तर कोणच बकासूरला तर काय बोलू शकत नाही, कारण सर्जाला जेवढे मानतात तेवढेच बकासूरला बी मानतात। व्हिडिओ कशी वाटली व्हिडिओ कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका। आणि आपल्या सर्जा आणि बकासूरसाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा। चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा। आणि हा विषय इथंच संपवून टाका। युट्यूब वरती काहीही व्हिडिओ येतील, त्यामुळं कुणीही त्या व्हिडिओचा काही अर्थ घेऊ नका। व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा। धन्यवाद।